अयोध्येत बावीस जानेवारी रोजी मंदिराचं लोकार्पण केलं जात आहे. या उत्सवाच्या पर्वावर भगव्या झेंड्यांची मागणी वाढली आहे.
येत्या बावीस तारखेला अयोध्या येथील मंदिराचं लोकार्पण होणार असून प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे. राम मंदिरात लल्ला विराजमान होत असल्याचा आनंद भारतासह जगाला देखील झालेला आहे. त्यानिमित्त akola जिल्ह्यातील बाजारपेठांमध्ये भगव्या झेंड्यांना मोठ्या प्रमाणात मागणी वाढली आहे. झेंडे खरेदी करण्यासाठी नागरिकांची गर्दी होते आहे.
हा जो बावीस तारखेला आपला म रामजन्माचा उत्सव आलेला आहे, हा चारशे ते पाचशे वर्षापासून एकच वेळा आलेला आहे. याच्यात आपले झेंडेची मागणी खूपच मोठ्या प्रमाणात झालेली आहे. झेंडे पन्नासपासून तर दोनशेपर्यंत असे या झेंडेचे रेट आहेत. या झेंडेचं काही आमच्याकडे बुकिंग झालेलं आहे.